आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे, ऑक्टोबर महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. अनेक विधानसभा मतदारसंघात काँग्रेस पक्षाच्या वतीनं निरीक्षक नेमण्यात आलेत आणि त्यांच्याकडनं इच्छुक उमेदवारांची माहिती घेण्यात आली आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सूचनेनुसार मी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या इच्छुक उमेदवारांना इथे जाहीर आवाहन करतो आहे की इच्छुक उमेदवारांनी पाच ऑगस्टपूर्वी जळगाव जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये जे सर्वसाधारण विधानसभेचे मतदारसंघ आहे त्या ठिकाणी वीस हजार रुपये हे देणगी पावती फाडून आणि प्रदेश काँग्रेसने दिलेल्या विहित नमुन्यामध्ये अर्ज हा जळगाव जिल्हा काँग्रेस कमिटीकडे करायचा आहे. जळगाव जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये वीस हजार रुपये सर्वसाधारणसाठी आणि दहा हजार रुपये एस सी, एस टी आणि महिला यांच्यासाठी तिथे ही देणगी ठेवलेली आहे. त्याची रीतसर पावती जळगाव जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आपल्याला देण्यात येईल. आणि ज्यांना डी डी स्वरूपात पैसे रक्कम देणगी पावती द्यायची असेल तर त्यांनी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या नावानं ती देणगीचा डी डी जळगाव जिल्हा काँग्रेस कमिटीला सादर करून त्याचा विहित नमुना घेऊन आपली संपूर्ण माहिती पाच ऑगस्टपूर्वी जळगाव जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये सादर करावयाची आहे. हे आव्हान विधानसभेसाठी जे इच्छुक उमेदवार त्यांच्यासाठी आहे. दुसरा एक महत्त्वाचा विषय की दोन तारखेला दोन जुलैला आम्ही सर्वजण पक्षाची प्रदेशची मुंबईला मिटिंग असल्यामुळे त्या ठिकाणी गेलो असताना आमच्या गैरहजेरीचा फायदा घेऊन भारतीय जनता पक्षाच्या काही कार्यकर्त्यांनी काँग्रेस भवनाच्या समोर रस्त्यावर राहुल गांधींच्या बाबतीत अतिशय घाणेरड्या भाषेत शिवीगाळ केली, तिथे त्यांच्या प्रतिमेला जोडे मारले आणि अपप्रचार जनतेमध्ये असा केला की राहुल गांधी संसदेमध्ये असं बोलले की हिंदू हिंदू धर्म, त्यामुळे भारतीय जनता पक्ष ज्यांनी या हिंदू धर्माचं जणू कॉपीराईट घेऊन टाकलं आहे यांनी असा गैरप्रचार सुरू केला की राहुल गांधी असं बोलले की हिंदू धर्म हा हिंसक आहे. राहुलजींनी सांगितलं की भारतीय जनता पक्ष संपूर्ण देशामध्ये हिंसा पसरवत आहे, भावाभावांमध्ये भांडणं लावत आहेत, मतभेद निर्माण, त्यामुळे भारतीय जनता पक्ष जे हिंदू धर्माचा ठेकेदार होऊन बसला आहे तर भाजपवाले हिंदू असूच शकत नाही किंवा हिंदू धर्म त्यांचा असूच शकत नाही, कारण हिंदू धर्माचे जे काही शिकवण आहे त्याच्या उलट पक्षीय भारतीय जनता पक्ष काम करत आहे. म्हणून जळगाव जनता पक्षाची किती हीन संस्कृती आहे ती निदर्शनात जनतेच्या आलेली आहे. दुसरा मुद्दा, गेले दहा वर्षात केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये भाजपची सत्ता असताना भारतीय जनता पक्ष कधी रस्त्यावर उतरला नाही, जनसामान्यांचे प्रश्न घेऊन सुद्धा कधी रस्त्यावर, परंतु केवळ राहुल गांधींची बदनामी होण्यासाठी, राहुल गांधीचा अपमान करण्यासाठी, त्यांची बदनामी करण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे लोक आता रस्त्यावर उतरले. म्हणजे जनसामान्यांचे प्रश्न घेऊन भारतीय जनता पक्ष उतरत नाही. याचाच अर्थ असा आहे की राहुल गांधीचा फार मोठा धाक, एक त्यांना मोठी भीती ही भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्या कार्यकर्त्यांच्या मनात झाली, म्हणून त्यांनी राहुल गांधींना बदनाम कर. परंतु आजकाल देशातली जनता हुशार झाली आहे आणि खास करून जो सुशिक्षित तरुण वर्ग आहे ते या गोष्टी सगळ्या बघत असता आणि त्यांच्या लक्षात आलं की हे लोक किती धादांत खोटं बोलतात, खोटा अप अपप्रचार करतात.